जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आपण चाललेलो आहोत माझ्या मुलीला स्कूलमध्ये सोडायला. आज तिची बस मिस झालेली आहे, तर आता आपण देहूरोडला दहा ते बारा किलोमीटर आपण चालत गाडीवर सोडायला जाणार आहोत रिक्षामध्ये. तर चला तर मग. तर बघा फ्रेंड्स, आपण बऱ्याच दिवसांनी देहूरोड इथून आपण आज ऑनलाईन आलेलो आहे. स्कूलमध्ये सोडून माझ्या मुलीला मी इथं येऊन थांबतो. आता इथून सुरुवात करूया, कारण इथून भाडी पडतात. तर फ्रेंड्स, आपण दोन ट्रिप मारल्यात उबरला, एक एकशे सव्वीस आणि एकशे शहात्तर रुपयाचे. आता आपण आलेलो आहोत चाफेकर चौकात. तर आता तुम्हाला जर समजा नाश्ता करायचा असेल, ब्रेकफास्ट करायचा असेल कुठं, तर कुठं करायचा? हे बघा, चाफेकर चौकात नादब्रह्म इडली आहे, तिथे सगळ्यात भारी इडली भेटते. म्हणजे नादब्रह्माची सगळ्यात जास्त चांगली क्वालिटीची इडली तिथं भेटते. चा बघा, येवलेच्या आहे त्याच्या बाजूला नादब्रह्म इडली आहे. तर चला तर पहिले नाश्ता करू आणि नंतर परत कामाला लागू. हो आले, thank you. One zero two दोन नाही. तर फ्रेंड्स बघा, आपण आता कुणाल आयकॉन या सोसायटीत आहे, किवळेमध्ये जी आहे, स्टेडियमच्या बाजूला आहे. आणि इथून उचलले आपण वाकडची ट्रिप, जी आपल्याला एकशे त्र्याहत्तर रुपये दाखवलेले.
Received one hundred seventy-eight rupees on Google Pay for Business.
आता एक जस्ट ट्रिप संपवली आपण, एकशे तेरा रुपये घेतले. तर ही ट्रिप आपण आणली होती वाकडवरून आणि वाकडवरून आणली पिंपरी गुरवला सोडली, एकशे दहा रुपये झाले. तर आता पीक आवर संपलेला आहे, अकरा वाजलेले आहेत आणि आत्तापर्यंत आपण सात आठ सात ट्रिप मारल्या उबरच्या आणि काहीतरी बिझनेस केलेला आहे, बऱ्यापैकी केला. आता मी तुम्हाला एक वाजता सांगाल किती बिझनेस झाला आहे ते. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलंच असेल कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे अजून अपलोड नाही झाला, हां कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण अकरा तास मेहनत घेतली आहे. आजही आपण कंटिन्यू पळतोय, कंटिन्यू मेहनत घेतोय. तुम्हाला जर या धंद्यात यायचं असेल तर बारा तास काम करण्याची तयारी ठेवा. कमीत कमी दहा तास तर काम केलंच पाहिजे आणि त्याच्यापेक्षा जर नऊ आठ तास काम केलं तर काहीही भेटणार नाही तुम्हाला, काही शिल्लक राहणार नाही. त्याच्यामुळं बारा तास मेहनत करायची इच्छा असेल तरच या व्यवसायात या. आणि बरंच काही तुम्हाला मी सांगायचं आहे.
तर बघा मित्रांनो, बरेच जण तुम्ही गाडी घेणार असाल तर माझं एक सांगणं आहे की जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा. कमीत कमी डाऊन पेमेंट करून म्हणजे पाच हजार आणि दहा हजारावर काय गाडी घेऊ नका, तुम्हाला ते नंतर खूप जड जाणार आहे. आणि जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करण्याचा प्रयत्न करा, लाखभर रुपये तरी ॲटलिस्ट साठ सत्तर हजार रुपये तरी डाऊन पेमेंट केलं पाहिजे तुम्ही. आणि फायनान्स शक्यतो टाळा, फायनान्स करू नका. कॅश घेणे म्हणजे कॅश जर गाडी घेतली तर उत्तमच आहे. आणि असंच आहे की बाबा फायनान्सवर जास्त व्याज भरावं लागणार आहे. आणि कधीही काहीही करा पण बँकेचे हप्ते, आपले फायनान्सचे हप्ते कधीही चुकू नका, कारण अवघड होऊन जाते. मग कारण माझा एक्सपिरियन्स सांगतोय तुम्हाला मी. तर मित्रांनो हे बघा, हे हवेत काहीतरी पाऊस पण धड नाही आणि धड वा हवा पण हे खराब झालेली असं वाटतंय आणि धुळे मिक्स आहे आणि पाऊस पडत नाहीये, पण हे असं विचित्र काहीतरी झालेलं दिसतंय बघा. तुमच्या इकडे आहे का बघा असं? हे बघा काय झालं हवेत. तर मित्रांनो आपल्या एका भावाने कमेंट केली होती की बाबा रिक्षा कोणती आहे माझ्याकडे. माझ्याकडे टू स्ट्रोक आहे, जी सहा वर्ष जुनी आहे, जी आपण स्टँडवर चालवण्यासाठी, रिक्षा स्टँडवर चालवण्यासाठी आपल्या घेतली होती. आपल्याला नव्हतं माहिती की मी ola uber करणार आहे आणि त्यावेळेस ola uber आलं नव्हतं. त्याच्या अगोदरची रिक्षा आहे आपली, नवीन आहे, हप्ता बिलकुल नाही आहे याच्यावर, टू स्ट्रोक गाडी आहे. फोर स्ट्रोकपेक्षा फिटर लोक विचारा, फिटर लोक आणि जुनी जी रिक्षावाले आहेत त्यांना विचारा कुठली गाडी बेस्ट आहे, तर ते म्हणतील की बाबा टू स्ट्रोक गाडी सगळ्यात चांगली आहे, कारण मेंटेनन्स बिलकुल बहुत म्हणजे खूपच कमी आहे. आणि तुम्ही electric विश रिक्षा आहे जी नवीन मार्केटमध्ये येतात आहे त्याच्या पाठीमागं लागू नका ना, कारण तुम्हाला सांगतो जर त्याच्यात प्रॉब्लेम आला तर दहा दहा बारा बारा दिवस तुमची रिक्षा अडकून पडू शकते. जसं की आता टू ते टू व्हीलरच्या electric गाड्या आहे, जसं की ola ची गाडी आहे टू व्हीलर, त्यांचे मार्केट शेअर आता एवढे पडलेत ना, कारण भरपूर त्यांच्या ह्याच्यात म्हणजे म्हणजे काय ते कामं निघतात आणि त्यांच्या गाड्या अडकून पडतात, लवकर भेटत नाही गाड्या. त्याच्यामुळं रिक्षाच्या पाठीमागं तुम्ही ते सध्या तरी पळू नका, कारण आपला देश असे, आपल्या देशातले रस्ते असे आहेत की ते electric गाड्यांसाठी बनलेले नाही आहेत, माझं असं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यामध्ये सी एन जी पंप जसा सगळीकडे आहे, आता माझ्या एरियात चारी बाजूला सी एन जी पंप आहे, तसं electric गाड्यांचं नाही आहे. त्यांना तिथे वेटिंग करू शकतं, लागू शकतं, नंबरला लागू शकतात आणि लवकर होत नाही सी गाड्या ते चार्ज. त्याच्यामुळे तुम्ही काय electric रिक्षाच्या पाठीमागं पळू नका. आणि आपलं रनिंग विचारायचं झालं तर आपलं रनिंग कमीत कमी एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटरच्या दरम्यान होतं. जर कधी जास्त वेळ रिक्षा चालवली तर मग एकशे साठ एकशे पन्नासपर्यंत जातं.
तर आपल्या एका दुसऱ्या एका भावाने कमेंट केली होती की चौदा रुपये रेट देत आहे uber, तर परवडतंय का? तर मित्रांनो मला सांगा, ola रेट बरोबर देते, पण ola च्या एवढ्या ट्रिप आहेत का? rapido आहेत, rapido पण कमीच रेट देते. तर ola आहे चांगलं आहे, मला माहिती आहे. मी ola वर इतका बिझनेस केला जेवढा तुम्ही पण केला नसेल. कारण तुम्हाला सांगतो, मी सात वर्ष जुना माझा I D आहे ola चा आणि मी हजार हजार रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे ola ला. तर पण आता प्रॉब्लेम काय आहे की ola ला एवढा कॉम्पिटिशन जबरदस्त आहे आणि ट्रिप ॲक्सेप्ट करणं मुश्किल आहे. आणि माझ्यासारख्या जर माझ्यावर सगळ्या म्हणजे घर माझं अवलंबून आहे माझ्यावर, तर मी किती बिझनेस केला पाहिजे. जर ola च्या भरोश्यावर बसलो, rapido च्या भरोश्यावर बसलो तर माझं घर चालवणं मुश्किल आहे. त्याच्यामुळं uber मला दोन हजार रुपये बिझनेस देत असेल तर मी uber मारणार, असा विषय आहे मित्रांनो. तर एकाने मला विचारलं होतं की मंथमध्ये किती बिझनेस करतो नाहीतर केला. आता मी जे चॅलेंज घेतलं होतं तीस हजाराचं, पण त्यावेळेस काय झालं की माझे सासरे जे आहेत ते आजारी होते आणि मला जास्त करून तिकडं पळावं लागलं. शेवटी शेवटी ते वारले थोडक्यात. मग तिथं माझे जास्त तीन ते चार दिवस गेले वरतून, म्हणजे ह्या तीस दिवसात मी जवळजवळ पंधरा दिवसच काम केलं असं. मी काय मग काय तुम्हाला सांगू आणि काय त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर मी मंथली मंथमध्ये कमीत कमी तुम्हाला सांगतो तीन ते चार दिवस सुट्ट्या घेतो. अठ्ठावीस एकोणतीस हजाराचं काम होतं आपल्याकडून. मग आता त्याच्याचे वरचे नऊ हजार रुपये सी एन जी गेले आणि पाच एक पंधरा हजार, दीड हजार हे जे गेले आणि दीड हजार साईड ऑइल गेलं. एका महिन्याचे साईड ऑइल दीड हजार रुपयाचं पकडा, दीड हजार रुपये सर्व्हिसिंग पकडा, तीन म्हणजे दहा दोन बारा, म्हणजे पंधरा हजार ओव्हरऑल खर्च पकडा सोडा आणि पंधरा हजार मी सेव्ह केले आहे असं समजा. आणि एकदम नॉर्मली बिझनेस करून, असंही नाही दहा ते बारा का, मी आठ नऊ तास गाडी चालवतो, जास्तीत जास्त सात ते आठ गा. तर रिक्षा व्यवसाय कसा आहे की तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढा प्रॉफिट तुमचा आहे. आता कालच तुम्ही बघा, मी चोवीसशे रुपये बिझनेस केलेला आहे, आतापर्यंत माझा नऊशे हजार रुपये झालेला आहे. अजून मला दहा ट्रिप मारायच्या आहेत. तर अजून हा धंदा मी दहा ते अकरा वाजेपर्यंत करणार आहे, तर अजून वाढेल माझा आजचा धंदा. तर बघूया, तुम्हाला कळवेलच मी तसा. तर बराच वेळ झाला मित्रांनो आपल्याला काही ट्रिप पडलेली नाहीये आणि आज पूर्ण दिवसभर ट्रिप एकदम हळूहळू पडते आणि रिटर्न ट्रिप लागत नाही. जसं काल आपल्याला रिटर्न ट्रिप पडत होती लगेचच, पण आज काही तसं झालेलं नाहीये. त्याच्यामुळं मी सांगतो धंदा आहे आपला वर खाली होत असतो, त्याच्यामुळं पेशन्स ठेवायचे. नऊ किलोमीटरला एकशे पस्तीस रुपये देत होता uber आता, तर त्याच्यामुळं पेशन्स ठेवायचे मित्रांनो. आता आपल्याला बारा वाजेपर्यंत आपल्याकडे टाइम आहे, तर आपण बारा वाजेपर्यंत बिझनेस करू, पण आपल्या राहिलेल्या पाच ट्रिप मारूनच जाणार मी आज, काही होऊ दे तिकडं.
तर मित्रांनो, वीस ट्रिप मारायला आपल्याला दहा वाजलेले आहेत. आता आपण बारा वाजेपर्यंत दुपारी बिझनेस केला आणि ती सगळ्यात मोठी चूक होती, कारण आपण एक तासभरी जरी थांबलो असतो तरी आपल्या बारा तरी ट्रिप झाल्या असतात. तीन ट्रिप एका तासाच्या जर पकडल्या तर एक वाजता आपण म्हणजे बारा वाजताच घरी गेलो. नॉर्मली आपण एक वाजता घरी जातो, तर चार वाजता आपण ऑनलाईन आलो. चारच्या नंतर सहा तास लागले. बऱ्याच ट्रिप आपण मिस केल्या, बऱ्याच ट्रिपा उचलून कॅन्सल केला, ही पण मोठी चूक होती आपली. त्याच्यामुळं आज आपल्याला वीस ट्रिप मारायला म्हणजे अकरा, चारच्या नंतर अकरा ट्रिप मारायच्या होत्या, त्याला आपल्याला सहा तास लागलेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, होत असतं कधी कधी चुका होतात माणसाकडून, याच्यातून आपण काहीतरी शिकायचं. तर आज महत्त्वाचं म्हणजे मी खूप संयम ठेवला, खूप पेशन्स ठेवले. आता सहा तास बरोबर म्हणजे खूप वेळ लागला आज, असं कधी झालं नाही माझ्यासोबत. तर माझ्या वडिलांचे दोन फोन आले घरून, मला ओरडत होते की कुठे गेलाय नेमका, काय करतोय नेमका. त्यांना मला मी मला म्हणतात की दुपारचं झोपतो आणि संध्याकाळचं दहा वाजेपर्यंत गाडी चालवतो. तर ठीक आहे, त्यांचं पण काही चुकीचं नाही आहे. तर आता दाखवतो तुम्हाला किती बिझनेस झालेला आहे ते. तर हे uber बघा, वीस ट्रिप मारला, बेचाळीस पॉईंट घेतलेले आहेत आणि साडे दहा तास जवळजवळ आपण ऑनलाईन होतो याच्यामध्ये. खूप वेळ लागला आज आपल्याला एवढ्या ट्रिप मारायला. हे अठराशे तेरा uber, साठ प्रायव्हेट बुकिंगच्या आणि तीनशे दहा हे आपले सीएनजीचे. तर पंधराशे रुपये किती राहिलेत बघू, पंधराशे त्रेसष्ट, वरचे त्रेसष्ट सोडूनच द्या. आणि आज कमिशनचा काही इश्यू बघूया. तर बेचाळीस आपण प्लस मध्ये, तीनशे दहाचा सीएनजी आहे. हे गुगल पे त्याला सहाशे एक्क्याऐंशी, त्याला पाचशे चोवीस पे फोन पेला. तर आपण सकाळी साडेसात वाजता ऑनलाईन आलो होतो आणि साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा म्हणजे सकाळचे चार तास पकडा आणि दहा तास, साडे दहा तास आपण ऑनलाईन होतो. तर साडे दहा तासात ऑनलाईन असून आपण पंधराशे रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. आणि आजचा तुम्हाला दाखवतो मी किती रनिंग झालेलं आहे. रनिंग भरपूर झाले, कारण आपण आपल्याला आज एम टी भरपूर फिरायला लागलं, कारण ट्रिप आपल्याला पडत नव्हती, लक आपला आज साथ देत नव्हतं. जसं काल लक साथ दिलं, कारण जिथं जाईल तिथून आपल्याला रिटर्न ट्रिप पडत होत्या. तर किलोमीटर बघा, एकशे छप्पन्न किलोमीटरच पकडा डायरेक्ट. तर होत असतं मित्रांनो, याच्यातून काहीतरी शिकूयात. हा समोर चौक दिसतोय तो धर्मराज चौक आहे, देवा पाटील रोडचा, आणि तिथंच आपण थांबलेलो आहे. तर बघा आजचा प्रॉफिट आहे पंधराशे रुपये सगळं जाऊन. तर आता व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.